शिक्षणाची पंढरी की ड्रग्जची नगरी? लातूरमध्ये ड्रग्जचा सुळसुळाट. लातूरचा झाला उडता पंजाब. latur शिक्षणाची नगरी म्हणून देशभरात या शहराची ओळख आहे. शिक्षणातला latur पॅटर्न तर जगात फेमस आहे. मात्र आता या शिक्षणाच्या गाभाऱ्यात अंमली पदार्थांचं विष झिरपू लागलंय. मुंबई आणि हैदराबाद मार्गे लातूरमध्ये ड्रग्ज येऊ लागलाय. लातूरमधील ड्रग्जचा पसारा एवढा वाढलाय की गेल्या 3 महिन्यांमध्ये पोलिसांनी तब्बल 2 कोटी 10 लाख रुपयांचं ड्रग्ज जप्त केलंय. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं 3 ठिकाणी मोठी कारवाई करत 11 जणांना अटक केली आहे. मात्र अद्यापही पोलीस या ड्रग्जच्या सिंडिकेटपर्यंत पोहोचू शकलेले नाहीये. त्यामुळे पालकांची चिंता वाढली आहे.
आणि या लातूरची एक वेगळी ओळख या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यासाठी विनंती अशी राहील, शासन प्रशासनाने याचा छडा लावावा आणि त्वरित जे काही मास्टर माइंड असतील त्यांना अटक करावी.
latur शहरात टाकलेल्या धाडीत एका घरातच ड्रग्जचा बाजार सुरू असल्याचं उघडकीला आलंय. हे ड्रग्ज थेट मुंबईतून लातूरात मागवलं जात होतं आणि शहरात त्याची विक्री केली जात होती. हे ड्रग्ज शहरातील कॉलेजमधल्या बड्या घरातील विद्यार्थ्यांना पुरवलं जायचं. तर लातूरच्या सूत मिल परिसरात चक्क पर्समध्ये ड्रग्ज ठेवून खुलेआम विक्री करणारी महिला पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. विशेष म्हणजे ज्या परिसरात ती राहत होती त्याच परिसरात राज्यभरातून शिक्षणासाठी आलेले विद्यार्थी राहतात आणि तिचं टार्गेटही हेच विद्यार्थी होते. मात्र या सर्व प्रकारांमध्ये पोलिसांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
माननीय स्थानिकचे आमदार, पालकमंत्री, सध्याचे जे आलेले आहेत SP साहेब, ह्यांनी याची चौकशी केली पाहिजे. आणि latur शहर जे आहे ते बदनाम होण्यासाठी जी कोणाचं कारस्थान आहे आणि मूळ आरोपी जे आहे अद्याप का सापडत नाही, तर मूळ आरोपीवर तात्काळ तुम्ही पकडून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि लातूरचं जे नाव जे बदनाम व्हायचं आहे ते थांबलं पाहिजे आणि मुख्य आरोपीला तात्काळ अटक केली पाहिजे.
मोठ्या आशेनं पालक त्यांच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लातूरमध्ये पाठवतात. मात्र ड्रग्ज माफियांनी याच तरुणांना नशेच्या बाजारात ओढलंय. पोलिसांच्या कारवाईत काही ड्रग्ज तस्कर हाती लागले, मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मात्र अद्यापही मोकाटच आहे. त्यामुळे latur पॅटर्नला लागलेला ड्रग्जचा डाग पुसण्यात पोलिसांना यश मिळेल का याकडेच आता साऱ्या पालकांचं लक्ष लागलंय. वैभव बालकुंदे, zee 24 Taas, Latur.